बॉलिवूडचा सुपरस्टार अभिनेता salman khan कायम वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत असतो. नुकताच 30 मार्च रोजी त्याचा sikandar हा बहुप्रतीक्षित सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमात सलमान खानसोबत पुष्पा फेम नॅशनल क्रश अभिनेत्री रश्मिका मंदाना झळकली आहे. सालाबादप्रमाणे यंदा ईदच्या निमित्ताने भाईजानचा हा सिनेमा रिलीज झाला, जो पाहण्यासाठी प्रेक्षकांची थिएटर बाहेर मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान सलमानच्या एका चाहत्याने या सिनेमाची 800हून अधिक तिकिटे खरेदी करून मोफत वाटल्याचं समोर आलंय. सलमान खानचा सिनेमा रिलीज झाला की फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी कायम थिएटर विंडोवर गर्दी पाहायला मिळते. दरम्यान sikandar सिनेमाच्या रिलीज वेळी सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालं. सलमानच्या एका कट्टर चाहत्याने आपलं प्रेम दाखवण्यासाठी sikandar या सिनेमाची लाखो रुपयांची तिकीटं खरेदी केली. कुलदीप कासवान नामक एका व्यक्तीने सलमानप्रती आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी संपूर्ण थिएटर बुक केलं. थिएटर बाहेर सिनेमा पाहायला आलेल्या प्रेक्षकांना त्याने मोफत तिकीटं वाटली. माहितीनुसार या चाहत्याने फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी 1,72,000 रुपयांची एकूण 817 तिकीटं खरेदी केली आणि मोफत वाटली. ही घटना काही पहिली नाही, तर आजवर सलमानच्या अनेक चाहत्यांनी त्याच्या प्रेमापोटी वेगवेगळे उद्योग केले. अंतिम the final truth या सिनेमाच्या शोवेळी काही चाहत्यांनी थिएटरमध्ये फटाके फोडले होते. तर 2019मध्ये सलमानचा भारत सिनेमा पाहण्यासाठी एका चाहत्यानं अख्खं थिएटर बुक केलं होतं. याशिवाय 2021मध्ये मुझसे शादी करोगी सिनेमातील जीने के हे चार दिन या गाण्यात सलमानने वापरलेला टॉवेल खरेदी करण्यासाठी एका चाहत्याने तब्बल 1.42 लाख रुपये मोजले होते. तुम्हाला या सर्व घटनांविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.